हा, नाही, बरोबर आहे.
म्हणून आम्हाला आवर्जून चटणीच घ्यायची होती.
हा हा.
हां, हां.
पण आम्ही आलो आणि हे बघितलं, आम्हाला एवढं आवडलं की आम्ही प्रत्येक वस्तू थोडी थोडी घेतली. आता
तर सांडगे तर मैत्रिणींनो हे सांगते आणि सांडगे आपले वाळलेले आहेत का ओले आहेत सांगा. ओलेच आहेत का नाही?
आता घरी गेल्यावर वाळायचं पण.
ह्यांना मी सांडगे, ह्यांनी फक्त मसाला न्यायला आले होते, तर त्यांनी काय काय घेतलं आणि त्यांना काय वाटलं इथं आल्यावरती ती सांगते नक्की. सांगा की भाऊ. <chuckles>
हा, खूप चांगलं वाटलं. एक आल्या आल्या एक खमंगपणा जाणवला.
हां.
चटणीचा, मसाल्यांचा तो खमंगपणा जाणवला.
हां, हां, हां.
खवय्या माणसाला ह्याच्यापेक्षा काय लागतं.
आणि त्यांनी फक्त मसाला न्यायचा होता, तर त्यांनी घेतलेली लसूण चटणी. सांडगे तुम्हाला खाल्ल्यावर कसे वाटले? चव छान वाटले.
हा, छान वाटले.
वाटले ना? त्यांनी सांडगे चालवले
हा, चवदार चवदार होते. कोरडे सुद्धा सांडगे छान लागले.
आणि तरी ओलले आहेत थोडे, सुकलेले नाही तर.
हा, वल्ले थोडे आम्ही घरी गेलो थोडे वाळवणार आहोत. त्यांनी तुम्ही सांगितलं वाळवायला. आणि खमंग जरा चवदार लागले, पण एकदम तोंड खवळतं ना.
दररोज <chuckles> हां, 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 हां.
नॅचरल.
एखादी काय आपण खाल्ल्यानंतर तोंड खवळतं ना,
हं, हं.
हम्म हम्म.
तसं कोरडा सांडगा खाल्ला होता, ते खाताना पण तोंड खवळलं होतं आम्ही.
हा.
इथं आल्यावरती आता मसाल्यामध्ये आपण जे बनवतो, तुम्ही अचानक आला तर तुम्हाला त्यातमध्ये असं कुठं जाणवलं का की बाबा तिथं अस्वच्छपणा आहे किंवा क्वालिटीत कुठं दाखवलं जातं एक किंवा विकलं जातं एक?
हा ना, अस्वच्छ नाही. पूर्ण क्वालिटी आणि प्रत्येक प्रॉडक्ट मध्ये वापरणारे सगळे वस्तू सगळे एकदम एक टॉप क्वालिटीचे आणि स्वच्छता एवढी आणि टापटीप आणि स्वच्छता हे बघूनच आम्ही भारावून गेलो.
हां. हं.
अक्षरशः म्हणजे कुठं अस्वच्छता कुठं नव्हतीच असं काय.
<chuckles>
आता काय ह्याच्यावर काय बोलू.
लाडू कसा वाटला तुम्हाला?
लाडू खूप छान, दोन्ही लाडू चांगले होते.
हां, खजुरीचे लाडू लय आवडले.
पहिला पहिला खजूरचे लाडू जास्त आवडला, त्यामुळे आम्ही चहा नाकारला.
<chuckles> हां.
चहा करत होत्या ताई आमच्यासाठी पहिल्यांदा आल्यामुळं.
हां.
पण खजूरची टेस्ट एवढी चांगली रेंगाळली जिभेवर, आता म्हणलं चहा नको ना, तर जिभेवरची जीभ चव हे होऊन जाईल.
हां.
जाईल, निघून जाईल.
हां, हां, हां.
त्यामुळे चहा परत कधीतरी होईलच.
<chuckles> लसूण चटणीचं कसं वाटलं तुम्हाला?
आता ते
तुम्ही ते उघडल्या उघडल्या.
लसूण चटणी पण उघडल्या उघडल्या एकदम खमंगपणा आला. आणि गावरान लसूण वापरतात हे विशेष.
आणि त्यांनी चालवलंय पण.
आणि गावरान लसूण आम्ही विकत पण चालवला इथून, म्हणजे घरी वापरण्यासाठी रोजच्या आवडला पण.
त्यांनी चालवलंय पण त्यांना त्यांना आवडला पण.
आणि इथं वापरणारे सगळे प्रॉडक्ट आणि वस्तू अप्रतिम दर्जाच्या आहेत, एवढं मात्र
आणि त्यांना मी आता दाखवलं बी, असं बी नाही की तुम्ही अचानकच आलाय ना.
आम्ही स्वतःच पाहिलेलं आहे. आणि आम्ही खवय्ये आहोत. आम्हाला म्हणजे खवय्याचा खाण्याचा
<chuckles>
हा, वेगवेगळा.
छंद आहे, वेगवेगळे पदार्थ खाण्यात असतात. आणि इथं येऊन जे बघितलं सगळं, ह्यांनी काजू दाखवले, काजू पण टॉप क्वालिटीचे होते.
हो. खजूर.
खजूर होते ते पण टॉप क्वालिटीचे होते. डिंक होता तो पण टॉप क्वालिटीचा होता.
तूप पण आपलं माऊली तुपाचं असतं.
आणि गावरान तूप आणि खजूरचा लाडू खाताना गावरान तुपाचा स्वाद दरवळत होता खाताना तोंडातल्या तोंडात.
हां. <chuckles>
आणि आता आम्हाला हाही लागला, तो डिंकही लागला, तो खूप एकदम मस्त भाजलेला होता, कुठेही चिटकला नाही.
हो. Thank you.
दातांना चिटकतो डिंक,
हो,
हां, हां.
डिंकाचं ते गुणच आहे
कमी भाजलेला असल्यामुळे.
हं, हं, हं.
हो,
चिकटणे, पण डिंक कुठे चिटकला नाही. त्याच्यावर ते किती एकदम या असं ते साबुदाण्याचा चिवडा
क्रिप्सीपणा येतो त्यात.
चिवडा.
खातो ना आपण, तसं वाटलं ते खाताना.
हां, हां, हां.
ते ज्यावेळेस आम्हाला तो हा लागला ना, डिंक लागला ना, त्यावेळेस असं वाटलं की क्रिस्पीपणा आला.
हं, हं. हं, हं, हं. हां.
बनवताना कुठल्याच गोष्टीचं चिंगुटपणा करत नाही आम्ही आणि फसवत बी नाही.
खजूर आणि हे पण क्वालिटी होती.
आणि अचानक आहे आणि दररोज येतात, म्हणजे खोटं सांगत नाही, दररोज एक दोन एक दोन गाड्या येतात आपल्या घरी, एक दोन एक दोन फॅमिली येतात, घेऊन जातात. पण मी ह्याच्या आधी दाखवत नव्हती, पण कुठंतरी असं एक दादा आले होते, एक ताईसाहेब आले, ते म्हणले आका तू दाखवायला सुरुवात कर, अजून तुझा बिझनेस वाढन आणि माणसांना यायचं असतं घरी, पण यावं का नाही हा प्रश्न पडतो. त्याच्यामुळे बिनधास्त आपल्या घरी 24 म्हणजे दिवसभरात तुम्ही कधीही येऊन घेऊन जाऊ शकता. डायरेक्ट कुणाला जर यायचं असेल तर जाधव वस्ती, गोजूबावीमध्ये जाधव वस्तीवर आलं ना तर मनीषा जाधवांचं घर कुठे आहे, मनीषा मसाले विचारा, किंवा माझा नंबर आहेच तुमच्याकडं, माझा नंबर घ्या 9657480033. नक्की एकदा भेट द्या आपल्या शॉपला, येऊन तुम्ही जे खाताय ते येऊन क्वालिटी चेक करून येऊन बघून नंतर न घेऊन जा. तर thank you, धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल. सांडगं बिचारा म्हणते ना मला वाढून पण दे नाही तर वरच <laughs> इकून टाकते मनीषा. कधीही कुणीही जरी आलं तरी हे असंच सगळं असतं वातावरण, त्याच्यामुळं आपला माल जास्त विकला जातो. आपण जे बनवतो, जे जसं करतो तसंच दाखवतो, आपल्या त्यात काय वेगळं नसतं मैत्रिणींना. होय ताई, चला जेवायला. आमचा 30 किलोचा मसाला कुटून झालेला आहे, फक्त दुमलायचा राहिलाय. पण आम्ही आधी घर स्वच्छता, आम्ही आमचं 10 वेळा झाडून होतं सकाळपासून. <laughs> चला जेवू ते, राहू द्या मरू दे, मला लई भूक लागली. लाडू सगळे संपलेले आहेत आणि काजू बदाम आलेला आहे, तर आम्ही पण खोबरं नाही ना आपल्याला येणार नाही. हा सगळा माल आहे ना मैत्रिणींनो, हा दिसतो म्हणून विकला जातो, नाही दिसलं तर काहीच नाही विकणार. लसणाची चटणी आमच्या मालामध्ये ना मसाल्याच्या आणि ह्याच्या बरोबरीने जाते, का तर ही तिखट पण नाही आहे आणि हिचा सुगंध एवढा खतरनाक येतो ना, कारण का मी आत्ता कुठंतरी बनवायला शिकली. नक्की घेऊन बघा एकदा पावशेर. आता श्रावण महिना आहे, संध्याकाळचं ज्यावेळेस तुम्ही जेवणाला बसाल त्यावेळेस ह्याचं 2 घास नक्की खाऊन बघा, नक्की तुम्ही मला आशीर्वाद देता. माझा हा शब्द आहे तुम्हाला. हा मसाला आहे आपला
500 रुपयाच नेलं ना?
550, 520. तर चला, लाडू पण संपलेले आहेत. चला ताई चला. आणि आता भूक लागलेली, 2 वाजलेत, आज काय सकाळ धरणं जेवण नाही.
कोणी खाल्लंय तुझा घेऊन नाही, मी पण
आणि तुम्हाला पण मी दाखवते आता, ताईंना ह्यांनी बघितले काजू बदाम, तर तुम्हाला पण दाखवते. अजून मी काय फोडलेलं नाही. तर डिंकाचे लाडू, खजुरीचे लाडू करायचे ते. तर ही आहे बघू शकता काजू. आम्ही थोडं थोडंच आणतो, होलसेलमधला माल नाही उचलत मी, कारण का हे एकदम उचललं तर ह्याला जाळी लागते. हे आहे 1250 रुपये किलो होतं, उतारलं वाटतं. 560 रुपयाचा अर्धा किलो होतं हे.
हो का, छान आहे.
हो का मैत्रिणी, कुठं गेलं बाया. 560 रुपयाचं हे अर्धा किलो म्हणजे 1120 रुपयाचं आहे. पुढच्या कॅमेऱ्याने दावते, माझंच नाही तोंड दावत तुम्हाला मी. अचानक आले होते भाऊन ते, त्याच्यामुळे मी त्यांना सगळं दाखवून दिलं. ह्याचे आता लाडू करायचे, काजू बदाम नसल्यामुळं राहिलं होतं. तर हे तर बदाम पण दाखवते तुम्हाला. हे बदाम आहे इथं, तुम्हाला मालाची क्वालिटी बघितली की लक्षात येत असनच, सांगायची काही गरज नाही. 440 रुपयाचं 500 ग्रॅम, 880 रुपये किलो आले इथे. साधं पण मिळतात पण नाही मी आणत, कारण का त्यांनी क्वालिटी राहत नाही. आता ही एक एक किलो आणलंय दोन्ही, तर आता आम्ही ही संपवून टाकतो.
काय नाही जेवायला.
काय भाजी भाजी कशाची केली?
हो चला जी.
बघा मित्रांनो, बघा मित्रांनो, आमच्या दाजीकडे किती माणूस की टोपल्यात भाजी नाही तरी म्हणजे जेवायला या.
आव तुमचा डबा दिलेला आहे दाजी. नाही त्यांचा डबा दिलाय की, तुमचा डबा दिलाय चपात्यान ती.
त्यामध्ये नाही दिली जवळ.
एक तीळ 7 जणांनी खाला होता.
अशातून माणूस की आमच्या दाजीकडे.
आव पण आता तुमचा डबा दिलता मी, आता तुम्हाला भाजी करते काहीतरी. मला काय माहिती तुम्ही यायचा. ही शेंगदाणा आणून ठेवलं तिथं लाडू करायचं तिथं. आणि खा भेंडी माझी सगळी. आता मी बसते दाताचं पाणी गिळत.
लय चपाती आहे तो.
खावा चटणी चटणी भाकरी खावा आता थोडी वाटते.
खावा सगळ्यांनी. दूध खावा.
अन माझी भाकरी काय कुत्र्याला टाकली काय? भाकरी काय झाली माझी?
दूध
अयो तात्याने भाकरच नेली माझी.
काय झालं? तो कथा चपाती नेल्यात का?
रासल्या खावा.
आणि हो का दाजींनी तपला डबा घरी ठेवला, तिकडे दुकानात ठेवलाय. आता माझा डबा खाल्ल्या.
अरे बसा, दोन दोन घास खायचं काय तुम्हाला एवढं बुकायचं का?
अयो
नाही, एक भाकरी खाऊ आपण चल.
तात्यांना तर ती मटकीची भाकर आहे ना चावलीच नसन. तात्याच्या चपात्या ठेवल्या तात्याने हिथं आणि भाकरच नेली माझी माणसांच्या आजच्या तरी.
मटकीची मटकी
आता करायची का?
तात्याला चावता
होय
लागली.
ग चावणार नाही बिचाऱ्याला.
का ज्वारीची भाकरी खाते?
ज्वारीची नाही चपाती खाती की आता जाऊ दे.
एक वाटी घे दुधाची वाटी
हा
मी आता लसणाची चटणी आणि चपाती खाणार आहे, कारण का
घे.
हा मग काहीतरी आता खावा तर.
2 वाजल्यात. आता काय मी धरपडत बसणार नाही कशाला, जाऊ दे तिकडं.
आता राहू दे.
ही 2 चपात्या आणि लसणाची चटणी वांबावते मस्तपैकी.
नको बाबा या.
चला
आता एवढं.
नको जेवायला.
एक दीड दोन.
नाही नको जेवायला.
आज त्याला मटण खायचं असून
हा नाही, सोमवारचं सोमवारचं मी कसं करतो, शिजल्याशिवाय खातच नाही.
आम्हाला जायचंय देवाला. बरं ताई चला.
आले.
हो माऊली या ना.
ह्यातमध्ये लाडू आहेत अजून. खजुरीचं लाडू तर कवा करायची बाई, माणसं मला शिव्या देते ना आता. होय
एक नंबर होत्यात बरं का खजुराचा लाडू, एक नंबर लागलो.
अरे तीच लय भारी लागतात इथं डिंकाच्या लाडूपेक्षा.
नाही, एकच नंबर लागलो मला. बाकीच्यापेक्षा एक नंबर लागतो.
आणि सोपं आहे अगं करायला पण.
आता खजुरीची झाडं लावायची.
आणि ते देख ना खजुरीचं लाडू ह्याने संपवीत आणलं.
नाही, एकच नंबर लागतो ते. मीच खाल्लेत बऱ्यापैकी, खरंच खाल्लेत म्हणून, खरंच खाल्ले.
खजूर आहेत का? खजूर आहेत का शिंदोळे आहेत वर?
नाही ते माहिती, ते शिंदोळे असतात हो.
आहेत आपल्या खाली शेतात शिंदोळे.
खजुरीला शिंदोळे म्हणते.
नाही ती लाडू भारीच लागतात ते तारा, चव लागते लय,
आणि सोपं आहे अगं ते. त्याला
ते ह्याचं बी चांगलं येतं, पण त्याच्यापेक्षा भारी लागतात.
क्रिप्सी लागतं लय.
आणि त्याच्यात ते बाकीचं बी मटेरियल आहे ना, ते पण चांगलं लागतं.
ते बाया तो आवड दवड घालते ना.
ते
मैत्रिणींना एकदा खजुरीचं लाडू घेऊन बघा.
पण बाकीचे आता काय सांगते मग लाडू बद्दल?
एक नंबर आहे, डोळा झाकून घ्यावं घेणार
मी 3 लाडू करते, शेंगदाण्याचं, खजुरीचं आणि डिंकाचं. तुला सगळ्यात जास्त आवडलेला लाडू कुठला?
एक नंबर मध्ये म्हणलं तर खजुरीचं लाडू
<laughs> तर असू द्या, तुम्ही एकदा
मग लोकांना काय सांगते?
खाल्ल्यानंतर लोकांनी सांगणार की लोकांना तर काय कळणार बिगर खाता.
तू का
एकदा घ्याल तर बार बार घ्याल
येस,
हा
असं. पण ते एकदा घेतलं पाहिजे ना चव बघायला.
एकदा घ्याल तर बार बार घ्याल. आणि मी आता ककडी खाते. बस की खा.
हे बस का?
भूक लागलेली आहे, खायलाच काय नाही. भाजी भेंडी केली ती दाजींना दिली, गणेशला दिली, तात्यानी नेलेली, माझ्या पुरती राहिलेली. आता दाजी आलं घरी, तुम्ही म्हणता काय आकाश रेळा म्हणते, पण अहो 2 वाजलेत, मला भूक लागली. मी कधी काल दुपारी खाल्लंय, संध्याकाळचं जेवत नाही मी. आणि पॅकिंगचा लोड किती आहे, लई आहे. चला आता भरपूर प्रयत्न केला मी लसणाची चटणी बरं खायचा, पण माझं काय पोट भरलं नाही मैत्रिणींनो. त्याच्यामुळं मी काय केलं तुम्हाला सांगते. हो का, एक बटाटा चिरला, त्यातमध्ये तेल टाकलं, त्यातमध्ये थोडंसं मीठ टाकलं, त्यातमध्ये थोडासा ह्यातला मसाला टाकला आणि हे असं मस्तपैकी हो का हे असं केलं. एक भाकर केली, कारण का मला नाही मी उपाशी राहू शकत, मी उपाशी नाही राहू शकत. तर मी इथं भाकर पण केलेली दिसते तुम्हाला. काय ग, खा की दोघी बी.
नाही तुम्हाला म्हणलं.
तसल्या एवढ्या नगभर चपातीने मला काय व्हायचंय मैत्रिणींनो, हाड माझं इतकं मोठं जे मोठं हत्तीवणी. एक तर मला डोली जाडी म्हणलं जातं काय, मनाने म्हणलं जातं का? एक तर कधी मी काल सकाळी जेवलेली, त्याच्यावर मी आज सकाळी जेवते, रात्रीचं जेवत नाही मी. या जेवायला ह्या गोष्टी
मग काय उपाशी गोष्टी वय बघू.
खाताल तुपाशी तर राह.
संध्याकाळचं खाता की, संध्याकाळचं खाता की.
हा नाही खात.
तसलं का प्यायचंय सांगितलंय का? होय.
ह्यांना म्हणलं तुम्हाला करते भाकर, ती म्हणलं नको, त्यांनी माझ्या आधी चपात्या खाऊन घेतल्या होत्या. तर या जेवायला सगळेजण.